श्रीगोंदा म्हटलं की इतिहास, परंपरा आणि राजकारण याचा संगम असलेलं शहर. निवडणूक आली की वातावरणाचं तापमान जणू बदलून जातं. कोणत्या राजकीय घराण्याचा दबदबा टिकणार, कोणत्या पक्षाची पकड सैल होणार आणि मतदार नेमकं कोणावर बोट ठेवणार हा नेहमी येथं औत्सुक्याचा प्रश्न असतो. पण यावेळी उत्सुकता मात्र दुप्पट लागली, कारण यंदा शहरात चौरंगी लढत होते. ही लढत स्त्री नेतृत्वाची जरी दिसत असली तरी त्यामागं लढणारे पुरुष, त्यांची परंपरा, त्यांची सत्ता, त्यांची गटबाजी, त्यांची महत्वाकांक्षा याचा मोठा खेळ आहे. शिवाय या निवडणुकीच्या आधीच पक्षातील पक्षप्रवेशानं इतकी गुंतागुंत वाढवली की हा तालुका महाराष्ट्राच्या नकाशावर एक महत्त्वाचं प्रकरण ठरतंय. गेल्या विधानसभेला एकमेकाविरोधात उभे ठाकलेले विरोधक, यामुळं मतांची झालेली विभागणी, यात आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचा सहज झालेला विजय विसरता येणार नाही. आणि आता नगरपालिकेलाही त्याचीच पुनरावृत्ती होणार का? सत्तेशिवाय न राहणाऱ्या विरोधकांची काय आहे रणनीती व पाचपुतेंनी टाकलेला डाव विरोधक खेळणार का? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. तालुक्यात पाचपुते कुटुंबाचं वेगळंच वलय आहे. एखादं काम हाताशी घेतलं तर ते पूर्णत्वास नेतातच. राज्यात अनेक पक्षातील नेत्यांनी घराणेशाही राखत घरातील उमेदवारांना तिकीट दिलं, पण माजी मंत्री बबनराव पाचपुते व आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी सर्वेत अग्रेसर असलेल्या इंद्रायणी पाचपुते यांची उमेदवारीसाठी पुढे न करता सर्वसामान्य घरातील गृहिणी सुनीता खेतमाळीस यांना उमेदवारी देऊन पुन्हा एकदा श्रीगोंदेकरांची मनं जिंकली. विरोधकांच्या गटात प्रत्येकाचा वेगवेगळा हस्तक्षेप व सत्तेपासून दूर न राहणाऱ्या नेत्यांवर श्रीगोंदेकरांची नाराजी वाढली आहे. विरोधक कधीच एकत्र येऊन काम करत नाहीत, यामुळेच पाचपुतेंचा विजय नेहमीच सोपा जातो हे राज्यानं पाहिलं. विरोधकांनी एकत्र राहण्याचा केलेला केविलवाणा प्रयत्न आता त्यांच्याच अंगलट आल्याचं दिसतंय. श्रीगोंद्यात शिवसेना शिंदे गट व भाजप ही खरी लढत असली तरी राष्ट्रवादी अजित पवार गट व महाविकास आघाडी यांच्यात अजूनही सर्व काही अलबेल नसल्याचं दिसून येतंय. महाविकास आघाडीने घरात उमेदवारी घेण्यासाठी जुन्या व तरुण कार्यकर्त्यांचा केलेला विश्वासघात तर अजित पवार गटातील नेत्यांमध्ये नसलेली एक साथ त्यांना बॅकफुटवर घेऊन गेली. पालिका हातातून जाणार यासाठी या दोन्ही गटातील उमेदवार आपापल्या परीने प्रयत्न करताना दिसतायत. श्रीगोंद्यात पाचपुतेंचं राजकारण काही वेगळंच. माजी मंत्री बबनराव पाचपुते, आमदार विक्रमसिंह पाचपुते व पाचपुते कुटुंब नगराध्यक्ष ते नगरसेवक या प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारासाठी सक्रिय झाला असून नेहमीप्रमाणे श्रीगोंदेकर आपल्याला साथ देणार व सर्वसामान्य घरातील गृहिणी यावेळेस शहराचा कारभार पाहणार यावर त्यांचा ठाम विश्वास. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे मनोहर पोटे यांनीही प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी त्यांच्या गेल्या वेळच्या अनुभवातून आपण कसा शहराचा विकास करू शकतो हे दाखवून दिलंय.
लोकसभेला सुजय विखेंच्या विरोधात काम केल्यानं महाविकास आघाडी व राष्ट्रवादी अजित पवार गटाला विरोध करणारा कट्टर विखे गटही पाचपुतेंच्या बाजूने आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात पाचपुते पुन्हा एकदा सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार अशा चर्चा आता शहरात जोर धरू लागल्यात. खेतमाळीस की पोटे यांच्यापैकी कोणाच्या गळ्यात पडणार अध्यक्षपदाची माळ? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.